नमस्कार मंडळी, कसे तुम्ही सगळे?
नमस्कार. आम्ही तर मजेतच आहे. आणि आज मी खुश आहे.
हा, आणि सो
दोन चार दिवस गावाला गेले ना, वैतागल्यावानी झालो होतं. आज नाही माझ्या घरी ना तुला की मला आनंद होतो दर्शक कमी म्हणजे काम तर राहतं मला, पण घरी खरंच चांगलं वाटतं. बाहेर फिरल्याने एवढी दगदग होती माझी.
आम्ही अहिल्यानगरला गेलो होतो.
हा.
आपण चुकून मागच्या व्हिडिओमध्ये अहमदनगर म्हणलो.
हा.
जसं औरंगाबादचं नाव काय आता?
संभाजीनगर.
छत्रपती संभाजी महाराज नगर.
हा.
तसं अहमदनगरचं काय मग?
काय?
अहिल्यानगर.
हा.
ते आपण त्या भागात जात नाही जास्त ना, त्या आपल्या तोंडवळणी पडलं नाही ते.
हा, बरोबर.
तर आजचा विषय असा आहे की आता सोनूच्या मम्मीचं पोट बी दिसायला लागलं,
दिसनच ना सोनूश बाप्पा, आता त्याचा काय विषय?
तर मग कॉमेडी व्हिडिओ वगैरे रील बनवतो आम्ही.
त्याच्यात पोट दिसतं का माझं?
हा, तर त्याला कमेंट येत्या, कितवा महिना चालू आहे, अ, कितवा महिना चालू आहे, अशा कमेंट येत्या.
हं?
तर म्हणलं एक व्हिडिओ काढाव आणि सांगूनच टाकाव सगळ्याला.
अहो मग तुम्हाला माहित होतं तर सांगायचं ना त्याला तवाच.
आता कमेंटमध्ये प्रत्येकाला समजा एका कमेंटला उत्तर दिलं त्यालाच माहीत पडन.
ते बी बरोबर आहे.
सगळ्याला माहीत करून द्यायसाठी काय करावं लागन?
व्हिडिओ काढावा लागल.
तर सांग मग आता कितवा महिना चालू आहे.
अरे हे तर सगळ्याला माहित पाहिजे होतं सोनूच्या बाप्पा. आता तिसरा महिना चालू आहे, जानेवारी, फेब्रुवारी आणि मार्च.
अच्छा, अगं येडे तेव नाही, तुला कितवा महिना चालू आहे?
हा. मला
हा,
मला सातवा महिना चालू आहे,
तर सोनूच्या मम्मीला आता सातवा महिना चालू झाला. किती तारखेपासून?
पंधरा तारखेपासून.
हा, तर सोनूची मम्मी जे तर एकदम खुश आहे ना?
हम्म.
काही त्रास वगैरे काहीच नाही ना?
काहीच नाही.
माझा काही त्रास, कमेंटवाल्याचा काही त्रास? खुश आहे ना तू एकदम? ती आता तिच्या मम्मीच्या घरी बी जाऊन आली काल परवा दिवशी, आहे ना?
कालच आले रात्री.
हा, सगळ्याला भेटती बी, हिंडती फिरती आणि खात राहती, आहे का नाही?
थोडं.
खात राहायचं. आणि काल तो कुठतरी वजन मोजलं ना?
हा,
कुठं मोजलं ते?
माझ्या भाऊजाईला पळशीला दवाखान्यात नेलं तर आम्ही धन्वंतरी हॉस्पिटलला.
हा, तिची भावजाई बी गरोदर आहे.
बहीण बी गरोदर आहे.
हा, आणि सगळ्या आगमागच डिलिव्हरी होणार आहे.
आठ आठ दिवसाच्या गॅप नाही तिघी जणी आम्ही मंडळी
तर मग त्याच्या संग आम्ही दवाखान्यात गेलतो काल.
सोबत गेलतो तिच्या.
हम्म, तर सोनूच्या मम्मीना बी हम्म हम्म
ती म्हणे की ताई माझं वजन मोजलं, तुम्ही मोजून घ्या म्हणे, आलेले आहेत. म्हणलं नको नको, नाही म्हणे घ्या म्हणे मोजून, तुम्हाला कळत ना म्हणे किती काय.
हा
तर मी एकदा मागं मोजलं होतं पाचव्या महिन्यामध्ये, तर पंचावन्न सांगितलं होतं मला.
हा बरोबर.
तर काल मोजलं मी तर एकसष्ट सांगितलं.
डायरेक्ट सहा किलो वजन वाढलं.
सहा किलो वजन वाढलं.
चांगलं झालं ना मग? हम्म,
जास्त जाड तर नाही होणार ना मी?
हो झाली ना.
लय वय दिसतं मग.
वयाचा न त्याचा काय संबंध आला? आता दिसलं म्हातारं तर दिसलं, एक दिवस म्हातारच होणार आहे माणूस.
हा ती बी
कोण तरुण राहिलं बरं?
मै पोरगी मला आजी मान जाईन ना.
नाही नाही <laughs> नाही नाही तसं नाही होणार.
हा
तसं कसं काय ते आईला आईच म्हणत ना गाड्या. तर असं आहे मंडळी, बस हाच विषय होता आजचा.
तुम्हाला सातवा महिना चालू आहे आणि माझं काय चालू ते बी विचारा ना.
काय चालू आहे सांग ना तो.
तर आता माझं कुरड्या पापड करणं चालू आहे पा.
मग
आज मी गहू टाकले,
हा
आता सात दिवसांनी माझी कुरडा येईल.
अच्छा, तर कुरडया, त्याच्यानंतर पापड, त्याच्यानंतर आणि वडे.
खारुड्या, शेवया, वडा सगळ्यात आधी.
आ, यंदा सोनूची मम्मी घरी आहे, तर हे सगळे कामं करणार आहे ती.
हा
आणि सगळे मला सांगा जाय ना तू, आज गहू भिजायला टाकले तर मला सांगायचं. व्हिडिओ नसता काढ टाक म्या.
बरोबर आहे. पण मी सांगते का
एक तर आम्हाला टॉपिक नाही राहत व्हिडिओ काढायला, त्यात ही सांगत बी नाही.
काय झालं, सकाळी गडबडी गडबडीत गहू धुवून डब म्हणजे टोपल्यात झाकून ठेवले. संध्याकाळच्या वेळेस आई आल्या मग म्हणे आता हे गहू तू याच्यात टाकली नाही डब्यामध्ये अजून. मग ते मी बघितले ना, लाल पाणी आलं होतं पूर्ण त्याच्यावर. मग ते पाणी पूर्ण फेकून दिलं.
हम्म
परत स्वच्छ पाणी घेतलं, त्याला हातावर अशी चोळून काढली, ते पण पाणी फेकून दिलं.
हम्म
परत तिसरं पाणी घेतलं, मग तिसऱ्या पाण्यात छान धुवून त्या डब्यात टाकून मग पाणी टाकलं
हा,
आणि गच्चीवर नेऊन ठेवलं.
तर असं आहे मंडळी, एवढाच विषय होता की कोणता महिना चालू आहे सांगावं म्हणलं, तर सातवा महिना चालू आहे.
आणि कुरड्या लवकर करायचं कारण बी सांगते ताई मी तुम्हाला.
अरे तू बी काय विषय घेऊन भटकते रे इकडं तिकडं. विषय व्हिडिओचा काय होता?
सातव्या महिन्याचा होता.
तो नेऊन कुठं ठुलं त्या कुरड्या पापडावर? बरं घेतला बी मी थोडासा भाग त्याच्यातला, तर डबल ती कुरड्या पापडावरच येते. हा ठीक आहे बोल.
कुरड्या याच्यामुळं लवकर करू राहिले मी की आता पटकन आता पटकन आंबे पिकन ना तर पटापटा कसं खो खाऊन घ्यायचे, नंतर मला चालणार नाही ना पुढच्या वर्षी, म्हणून लवकर लवकर कुरड्या पापड करून घेऊ राहिले हे सांगू राहिले मी त्याला.
हा बर. हम्म. सोनूच्या मम्मीला रस लय आवडतो है ना,
मला रस आवडतो ना, आंबा बिले आवडतो मला.
तिला केशर आंब्याचा रस आवडतो.
हो केशरच आंब्याचा रस आवडतो मला. ते दशेरी गिशेरी आंब्याचा वास येतो बाई.
बाई
आणि आम्ही त्या दिवशी संभाजीनगरला गेलो तर आंबे आलेले डायरेक्ट पिकेल,
आता येईन ना आपल्या बी गावात आठ पंधरा आठ पंधरा दिवसानं, तर मग खाऊ आपण बी.
आपल्या गावात नाही आले अजून.
तर चला मंडळी, धन्यवाद, बाय.
तर मला सातवा महिना चालू आहे, ध्यानात ठेवा.
काऊन?
त्या बघायला येतील ना मग मुलगी माझी,
हा
जर झाली तर मुलगी, मुलगा झालात नाही आलत चालत्या, जाऊ द्या.
काऊन?
दर्शिक नाराज होईन ना मी.
मुलगी आपली राहीन, मुलगा लोकाच राहीन का?
मुलगा बी आपला राहीन, पण मला वाटतं मुलगी मुलगी म्हणलं ना तर मुलगीच होत असती.
हा, अजून होऊ तर दे. तू आतापासूनच त्याला पाहायला बोल राहिली.
तोंडानच बोलू राहिले पुन्हा आहे ना. त्याची त्याची मर्जी राहते, यायचं नाही ते नाही यायचं.
हा.
बाई तुम्हाला वाटलं की या, नाही तर ना पिऊ मग तसं काही नाही बरं.
हा, पण तिनं सांगेल सगळ्याला निमंत्रण देले.
हा की या म्हणून असं.
आता होऊ दे, नंतर आपण सगळ्याला बोलून घेऊ.
हा.
बरोबर आहे का नाही? तर चला मंडळी, धन्यवाद, बाय.
धन्यवाद, बाय.